Mahashivratri खूप जणांचे उपवास असतात, मात्र कोणताही उपवास असला तरी घरी साबुदाण्याची खिचडी, वरी तांदूळ की असा एक साधारणसा ठरलेला मेनू बनवला जातो. तुमचाही जर उपवास असेल तर झटपट तयार होणारे हे मखाना ड्रायफ्रूटचे लाडू नक्की बनवून बघा. हे लाडू बनवण्यासाठी साहित्य काय काय लागतं ते एकदा बघून घ्या. सर्वप्रथम आपण कढईमध्ये एक छोटा चमचा तूप घालून मखाना भाजून घेणार आहोत. मखाना आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर असल्याने त्याचा आहारात समावेश नक्कीच व्हायला पाहिजे. त्यासाठीच लाडूची ही सोपी रेसिपी. मखाना भाजायला जास्त वेळ लागत नाही. अगदी मंद गॅसवरती हा मखाना तीन ते चार मिनिटं भाजून घ्यायचा. छान कुरकुरीत झाला की गॅस बंद करून तो ताटामध्ये काढून घेऊ. आता त्याच कढईमध्ये पुन्हा एक छोटा चमचा तूप घालून त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स भाजून घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स वापरू शकता. थंडीच्या दिवसात देखील काहींना सुकामेवा किंवा मेथी खायला आवडत नाही, त्यांच्यासाठी मखाण्याचे हे लाडू खूपच छान आहेत. ड्रायफ्रूट्स देखील भाजून घेतलेले आहेत आणि ते एका प्लेटमध्ये काढून घेतलेत. आता आपण त्याच कढईमध्ये बारीक किसलेलं सुकं खोबरं भाजून घेणार आहोत. सुकं खोबरं भाजताना गॅस अगदी मंद ठेवायचा असतो आणि सतत हलवत राहायचं, नाहीतर हे खोबरं लगेच करपतं. खोबरं देखील भाजलं गेलेलं आहे. आता ते सुद्धा एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. हे भाजलेले सगळे पदार्थ थंड करून घ्यायचे आहेत. आता मगाशी भाजलेले मखाणे आणि ड्रायफ्रूट्स मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक दळून घ्यायचे आहेत. जर का तुम्हाला खोबरं किंवा मखाणा नुसताच खायला आवडत नसेल तर तुम्ही असे लाडू तयार करून ते खाऊ शकता. हे तयार केलेले लाडू खायला खूप चविष्ट लागतात आणि पंधरा दिवस आरामात टिकतात. आता बारीक दळलेल्या मखाणा आणि ड्रायफ्रूट्समध्ये गूळ घातलेला आहे आणि पुन्हा एकदा मिक्सरमधून फिरवून घ्यायचं. हे बघा, अशा प्रकारे हे मिश्रण बारीक दळून तयार करून घेतलेलं आहे. आता एका बाउलमध्ये मी मगाशी भाजलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हे बारीक दळलेलं मिश्रण घालायचं. आता हे सगळं व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचं आणि त्याचे लाडू बनवून घ्यायचे. करायला खूप सोपे आणि झटपट तयार होणारे असे हे लाडू आहेत. तसेच ते पौष्टिक देखील आहेत आणि खायला देखील खूप छान लागतात. ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा. अशा प्रकारे मखाना ड्रायफ्रूटचा लाडू तयार झालेला आहे. ही सोपी लाडवांची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच शेजारी असलेल्या बेल आयकॉनवरती प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये.